घरातील सर्व भाज्या संपलेल्या आहेत आणि भाजीला काही करावं सुचत नाही किंवा चटपटीत असं काहीतरी खायची इच्छा आहे, तर मग ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. इतकी छान आणि भन्नाट होणार आहे. तुम्हाला तर थंबनेलवरून समजलंच असेल, पण इतकीच स्वादिष्ट होणार आहे ना ही भाजी, विचारूच नका. तर सुरुवात करूया. तर इथे एका पॅनमध्ये तीळ घेतलेले आहेत एक चमचा, त्याच्याचमध्ये खसखस घेतलेली आहे त्याच चमच्याने किंवा तुम एक चमचाभर अशी खसखस घेतलेली आहे, तीसुद्धा हलकीशी परतून घ्यायची. तीळ तीळसुद्धा तडतडलायला लागलेत बघा, असे हलकेसे तीळसुद्धा आणि ते दोन्ही मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे थंड करायला ठेवायचे. किसून घेतलेलं सुकं खोबरं एक वाटी घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला अगदी गोल्डन व्हायच्यापर्यंत मस्त व्यवस्थित असं सुगंध येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे आपल्याला. हे व्यवस्थित तुम्ही बघू शकता किती छान असं हे परतलं जाते. अशा पद्धतीचं हे सुकं खोबरं आहे ना परतून ही भाजी करायला खूपच अगदी कमी वेळ लागतो आणि पटकन पण सुद्धा होऊ शकते. तर हे आणि याच्यामध्ये एकत्र काढून घ्यायचं आहे हे भाजलेलं खोबरं, खसखस आणि हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. त्याआधी याच्यामध्ये सुके मसाले घालूया. हळद घालायची, लाल तिखट घालायचे, जे धना पावडर घालायचे, जिरा पावडर घालायचे, गरम मसाला, थोडंसं लसूण मसाला घालायचा आहे. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे बारीक कुटलेलं, मस्त कोथिंबीर घातलेली आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि याचं सार सारण बनवल्यासारखं किंवा आपण असं बनवण्यासारखं बनवून घ्यायचं आहे. जास्तही अगदी तेल सुटेपर्यंत इतकंही आपल्याला हे फिरवायचं नाही आहे, अगदी थोडंसं हलक्या हाताने हे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं ह्याचं हे बॅटर बनलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि परत हे बघू शकता तुम्ही इथे साईडला काढून घेऊया. ही भाजी चवीला अगदी छान लागते. आता यासाठी आपण इथे एक वाटी बेसन पीठ घेणार आहोत आणि दोन ते तीन चमचे गव्हाचं पीठ घालायचं. बेसन पिठाने अगदी इतकी छान चव छान येते. त्याच्यामध्ये डाळीचं पीठसुद्धा तुम्ही किंवा चणा डाळीचं पीठ वापरू शकता. थोडंसं ओवा घेतलेला आहे हातावरती क्रश करून, हळद घालायचे, लाल तिखट घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं, थोडंसं तेल घालायचं. व्यवस्थित सर्व पिठाला हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने मस्त व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता हे पीठ एक मिक्स करून झालं ना, अगदी थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, कारण बेसन पीठ मळताना आपल्याला अजिबात पाण्याचा जास्त वापर करायचा नाही किंवा बेसन पीठ मळत असताना पाणी त्याला जास्त पाणीसुद्धा लागत नाही आहे. त्याच्यामुळे पाणी थोडं थोडंसं घालून असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त असा पातळ गोळासुद्धा आपल्याला इथे मळायचा नाही आहे. तर हे आपण दहा मिनटासाठी रेस्ट तसंच टाकून झाकून ठेवायचं आहे एक साईडला. तर आपण दुसरा मसाला तयार करून घेऊया.
एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, एक लसूण गड्डा घेतलेला आहे, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे आणि व्यवस्थित तेल टाकून थोडंसं तेल टाकून व्यवस्थित गोल्डन होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. याच्यात थोडंसं सुकं खोबरं घातलेलं आहे, जसं कमी जास्त किसून घेतलेलं खोबरं आहे किंवा तुम्ही चिरूनसुद्धा घेऊ शकता बारीक बारीक काप करून. व्यवस्थित हे मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे, असं बघू शकता जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्याचप्रमाणे. तर इथं कोथिंबीर घालायची, थोडंसं पाणी घालायचं आणि ही ग्रेव्ही आपल्याला वाटून घ्यायची आहे. असं छान अशी बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी ह्याचीसुद्धा खूप छान अशी कन ह्या पद्धतीने अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, जास्त पाण्याचं इथे करत नाही. आता आपण फोडणी टाकून घेऊया. इथे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं ना की आपल्याला याच्यामध्ये मोहरी जिरे घालून घ्यायचे आहेत. मोहरी तडतडली की आपण जिरे घालणार आहोत. जितकी भाजीला फोडणी छान बसेल ना तितकीच भाजी भन्नाट होते. जो आपण वाटण करून घेतलेला मसाला तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हा मसाला दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतू द्यायचा. वरून थोडेसे सुके मसाले घालायचे, हळद, लाल तिखट, घरचा मसाला किंवा कांदा लसूण मसाला तुम्ही ॲड करू शकता, धना पावडर, जिरा पावडर घालायचे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक ते दीड मिनिट व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतवून घ्यायचा. मसाला जितका छान शिजेल ना तितकीच भाजी चवीला भन्नाट लागते आणि दिसायला सुद्धा अगदी छानच होते. बघू शकता तेल सुटेपर्यंत हा मसाला परतलेला आहे व्यवस्थित असं. आता याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता, पण पाणी घालत असताना एक टिप लक्षात ठेवा की पाणी गरमच घालायचं आहे. थंड पाण्याने भाजी कोणतीही भाजी छान होत नाही, तिला तवंग असा येत नाही. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. व्यवस्थित परत एकदा ही भाजी मिक्स करून घ्यायची आणि ते पाण्याची कन्सिस्टन्सी वाढव वाढवून घ्यायची, कारण आपल्याला रस्सा लागणारच आहे. बघू शकता किती छान असा हा मसाला शिजलेला आहे, तेलसुद्धा किती छान सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तुम्हाला जितकी तुमच्या घरात भाजी बनवायची आहे त्यानुसार इथे मी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि तेही अगदी गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातल्याने ह्याला तवंग खूप छान येतो आणि चवसुद्धा छान येते. त्याच्यामुळे आता आपण इथे आपलं ना भिजलेलं जे पिसायला ठेवलेलं होतं पीठ आहे ना त्याच्या आपण करते कर भाजी बनवून घेऊया. तर बघा इतकंच एक लिंबाच्या आकाराच्या पेक्षा सुद्धा छोटा गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि अशी पारी लाटून घ्यायची. ह्या भाजीला तुम्ही मोदकाची आमटी बोलू शकता आता, किंवा दुसरं सुद्धा तुम्ही याला नाव देऊ शकता कसं पण. तर ही पारी आहे ना तुम्ही तेल लावून सुद्धा लाटू शकता किंवा पिठाचा वापर करून. मी इथे सुका पिठाचा वापर केलेला आहे. अलटून पलटून ही पारी अशा पद्धतीने एकदम पातळ अशी लाटून घ्यायची, जास्त जास्त जाडीची घ्यायची नाही. ज्या पद्धतीने आपण मोदकला बनवतो त्याच पद्धतीने याला आपण पाऱ्या बनवून घेतो. तुम्ही आधी सारण भरून नंतरसुद्धा त्याची पारी अशा बनवून घेऊ शकता, पण इथे मी आधी बनवून घेते. मग याच्यामध्ये आता जे आपण बनवलं होतं मगाशी सुक्कं सारण, ते सारण म्हणू शकता किंवा स्टफिंग म्हणू शकता. त्यामध्ये जितकं याच्यामध्ये बसेल तितकं दोन चमचे होईल इतकं हे सारण आपल्या स्टफिंगमध्ये बसू शकतं. बघू शकता तुम्ही, असं दाबून व्यवस्थित भरून घ्यायचं. मस्त असं हे एका साईडला मोदकाच्या पाऱ्या फिरवून आपल्याला इकडे तिकडे फिरवायच्या नाही आहेत. मोदकसुद्धा आपण ह्या पद्धतीने बनवलं ना अगदी तशाच्या तशाच आपल्या ह्या पाऱ्यांच्या म्हणजे की ह्याला कळी तशीच्या तशीच राहते. एक्स्ट्राचं पीठ जर जास्त वरती येत असेल तर तुम्ही ते काढूसुद्धा शकता, नसेल तर तुम्ही असंच ठेवूसुद्धा शकता. बघू शकता किती छान असं मस्त तयार आहे. तुम्ही ही मोदकाची आमटी एकदा नक्की ट्राय करा, खायला खूप म्हणजे खूप छान लागते. तसं बघा अशाच पद्धतीने ह्या सर्व पाऱ्या आपण बनवून घेणार आहोत व्यवस्थितसुद्धा. ही मोदकाची आमटी आहे ना इतकी भन्नाट आणि चवीला छान लागते, खूपच छान लागते. एकदा नक्की ट्राय करा. आणि सर्व भाज्या संपलेल्या असतील तर तुम्हाला घरी भाजी नसेल तर झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. अशा पद्धतीने बघा इतक्या ह्या पिठामध्ये आहेत ना चौदा ते तेरा ते चौदा पंधरा आपल्या ह्या होऊ शकतात. कोणी बारीक कोणी मोठ्या केल्या तर दहा ते बारा तरी नक्कीच होऊ शकतात एका वाटीमध्ये. तर तुम्ही अशा पद्धतीने इकडे रस्सा किती तवंग छान आलेला आहे आणि मस्त उकळलेला सुद्धा आहे. तर यामध्ये आपल्याला हे मोदक सोडून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही इथं बघा सर्व मोदक असे ह्याच्यामध्ये ह्या कटामध्ये सोडायचे आहेत आणि तीन ते चार मिनिट व्यवस्थित असं झाकून हे भाजी आपल्याला उकळवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये एकदाची दोनदा हलवायची आहे, एकदा सोडले की तसेच ठेवायची नाही आहे. बघू शकता मोदकसुद्धा शिजलेले आहेत आणि व्यवस्थित ही आपला मोदक आमटी तयार आहे. तर तुम्हाला अशी वेगळी आणि भन्नाट चवीची रेसिपी कशी वाटली आहे कमेंट करायची आहे आणि नक्की सांगायचं आहे. आणि तुम्हीसुद्धा ही नक्की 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 ट्राय करायचं आहे. आणि यूट्यूब चॅनलवर माझ्या नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचे. ही तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. चवीला अगदी खूपच छान लागते. तर ही मोदक आमटी नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. भेटूया आपण एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. बाय.